नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, अखेर शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपये वरून 20 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. या संदर्भात शालेय शिक्षण विभाग मार्फत दिनांक 11/3/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2024 नुसार केंद्र सरकारप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रक्कम ही 14 लाख रुपयेवरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खासगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयेवरून 20 लाख रुपये अशी वाढविण्यात येत आहे. यामध्ये वित्त विभाग मार्फत वेळोवेळी देण्यात आलेले आदेश त्याचबरोबर त्या सुधारणा लागू राहतील असे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खासगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मोठा लाभ मिळालेला आहे. धन्यवाद.